Sir sir चिटकी.
मनोजजी, मी डॉक्टर पाटील सिव्हिल सर्जन आहे. डॉक्टर म्हणून आले तुम्हाला भेटायला. तुमच्या तब्येतीची चौकशी करावी, तब्येतीबद्दल तुम्हाला सांगावं म्हणून काही.
Sir sir.
Manoj Patil,
sir.
Patil साहेब,
जा जा, ऐकलं का? सर.
जरा तुमचं ब्लड प्रेशर हे ते जरा बघूया. मोबाईल. तुमच्या तब्येतीची काळजी वाटते आम्हाला, म्हणून आम्ही आलोय.
मोबाईल मोबाईल थोडा साईड.
साईडला घ्या.
आम्हाला जर तपासणी, उपचार काही करू द्या. आमचं थोडंसं ऐकावं म्हणून विनंती आहे तुम्हाला. हम्म? थोडं तुमचं ब्लड प्रेशर, नाडी तर बघू द्या आम्हाला.
उपचार नाही तर फक्त तपासणी तर करू द्या. तर बीपी करतो आणि बी नाडी बघतो काय.
तिसरा दिवस आहे आज. आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी वाटते.
चौथा दिवस आहे.
नाही, तिसरा संपलाय, चौथा झाला, पण बहात्तर तास झालेले आहेत. आणि तुमच्या आरोग्य म्हणजे मनोज पाटलांच्या त- तब्येतीची काळजी वाटते आम्हाला तुमच्या. तुम्ही चांग- चांगले राहावे आमचं आमची अपेक्षा आहे.
डॉक्टर साहेब, काहीतरी म्हणते तब्येत बिघडली आता.
हो ना, ते तपासण्यासाठी त्याच्यासाठी तर आलोय ना बाबा.
ए, मोबाईल खाली घे मोबाईल.
दाबांचं दुःख.
आवरत नाहीये.
काय करू रे बाबा? वारकरी संप्रदायातला प्रश्न पाहिजे होता महाराज, मी एका घंट्यात मी दिला असता.
वा- वारकरी संप्रदायातले लोक आहेत आम्ही, डॉक्टर आहे. आम्हाला अं, जरांगे पाटलांची तपासणी करून जरा चांगले राहावं तुम्ही, अशी आमची अपेक्षा आहे. बहात्तर तास लोटून गेले, त्यासाठी मी स्वतः आलेला आहे.
काय आलं?
सिव्हिल सर्जन म्हणून आलेला आहे मी तुम्हाला भेटायला, डॉक्टर म्हणून आलेला आहे भेटायला, तपासायला.